हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जाऊ. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ संध्याकाळ सर्वांना. संध्याकाळची वेळ आहे आणि आजचा वार आहे रविवार. हे टायमिंग आहे 7चं. तर ताईंनो बघा, भरपूर एकमेकांच्या खोड्या काढल्यानंतर, मस्ती केल्यानंतर आयुष आता इथं अभ्यासाला बसलेला आहे आणि बारका चहा बिस्किट खायला बसला होता. आणि संध्याकाळचं तुम्हाला वातावरण तुमच्याबरोबर शेअर करते. तर बघा, असं छान लालसर असा आभाळ झालेला आहे. तर बघा, अंधार तर पडायचं काही नावच घेत नाही आहे, कारण आता दिवस मोठा आहे आणि रात्र छोटी आहे. तर थंडीचे जर दिवस असते ना ताईंनो, काळा कुट्ट असा काळोख पडला असता आतापर्यंत. पण आता तुम्ही आजूबाजूला बघत असाल, लालसर असा आभाळ झालेला आहे. तर बघा, आता बरोबर 7:15 वाजलेले आहे आणि हे टायमिंग असतं ना माझं दिवाबत्तीचं असतं. मुलांना चहा बिस्किट देते, हातपाय तोंड धुतले की मुलं अभ्यासाला बसतात आणि मग माझी दिवाबत्ती, स्वयंपाकाची पूर्वतयारी ह्या सगळ्या कामांना सुरुवात होते. तर आत्ता बघा, इथं दिवाबत्ती माझी चाललेली आहे. आता दिवाबत्ती केल्यानंतर छान अशा सुगंधित वासाच्या अगरबत्त्या लावायच्या. दरवाजाजवळ एक लावायची, एक तुळशीला लावायची, देवाजवळ लावायची. म्हणजे मग घर कसं छान असं सुगंधित होतं. आणि मग मंत्र लावायचे. तर आज रविवार असल्यामुळं TV बंद आहे, नाही तर मग रोजच होम मिनिस्टरचा कार्यक्रम असतोच. पण आता त्यामुळं बघा मंत्र लावलेले आहेत, संध्याकाळचे श्लोक लावलेले आहेत.
विनाशाय दीपक ज्योते नमोस्ते. दिवा लावला दीपक पासी, उजरी पडला विष्णू पासी. माझा नमस्कार सर्व देव पासी.
वज्र हनुमान मारुती, वनारी अंजनी सुता, रामदूता प्रभंजना. म्हण की. प्राणदाता सकळा उठवी बळे, थोड्या वेळापूर्वीच दोघांची भांडणं झाली होती, दोघांची हाणामारी चालू होती. तर एकाला अभ्यासाला बसवलं आणि एकाला माझ्याबरोबर दिवाबत्ती करण्यासाठी घेतलं. तर संध्याकाळचे असे मंत्र आणि श्लोक लावले की नाही की मुलांच्या आपोआपच कानावर पडतात आणि मग त्यांच्यासुद्धा तोंडातून आपोआप बाहेर पडतात श्लोक. तर मी तरी काही कधी कुणाला असं सांगत नाही की इथंच उभं राहा आणि श्लोकच बोला. त्यांचं ते आपोआप उभं राहतात दिवाबत्तीच्या वेळेला आणि त्यांचं ते मनापासून श्लोक बोलत असतात. तर सर्वात आवडणारी गोष्ट ताईंनो मला ही आहे बघा, पहाटेचा जेव्हा आपण तुळशीला दिवा लावतो ना, ती एक वेळ आणि ही संध्याकाळची वेळ, खरोखर इतकं प्रसन्न वाटतं ना. अंगणात उभं राहिल्यानंतर अंगावर येणारी छान मंद अशी वाऱ्याची झुळूक आणि हा दिव्याचा जो काही आहे ना प्रकाश खूप मला आवडतो ताईंनो. हे जी मुवमेंट आहे ना तीच मला खूप आवडते. तर खूपच प्रसन्न वाटतं ते दिव्याकडं बघितल्यानंतरसुद्धा भरपूर पॉझिटिव्ह वाटतं आणि खूप म्हणजे छान वाटतं. तर बघा इथंसुद्धा माझ्याबरोबर देवांशी येतो आणि म्हणजे मी काय बोलत नाही त्याला, पण तो त्याच्याच मनाने येतो आणि नमस्कार करतो. माझ्याबरोबरच असतो, माझ्या मागे मागे असतो दिवाबत्ती करताना. तर अशी आमची संध्याकाळची दिवाबत्ती असते. आणि मग दिवाबत्ती झाल्यानंतर अंगणात आजूबाजूला मी इकडं तिकडं थोडं फिरून आल्यानंतर मग मी किचनमध्ये येते आणि मग किचनमध्ये स्वयंपाकाची तयारी चालू होते. धकाधकीच्या जीवनात ना ताईंनो प्रत्येकाला आपापलं टेन्शन असतं, विचार असतात, पण अशा विचारांमध्ये किंवा टेन्शनमध्ये रोजचा दिवस जो आहे ना आपला, तो आपण खूप असा पॉझिटिव्हिटीने घालवला ना आणि जे काही आपण दिवसभर करत असतो, दिवाबत्ती, दिवसाची सुरुवात, संध्याकाळ झाली, दिवस मावळल्यानंतर आपण जे काही दिवसभर केलेलं आहे त्याचा आपण विचार करतो, दिवाबत्ती करतो, शुभम करोती म्हणतो, म्हणजे मग ते सगळं देवाला अर्पण झाल्यासारखंच असतं. तर कधीही कुठल्या गोष्टीचं टेन्शन घ्यायचं नाही, जे होत असतं ते चांगल्यासाठीच होत असतं असं म्हणायचं आणि दिवस पूर्णत्वाला न्यायचा. तर बघा इथं ना आता मी याचं वड्यांचं करत होते, मेंदू वडे ना त्याचं बारीक करत होते. दुपारी डाळ भिजत घातली होती, तर थोडेसे तांदूळ घातलेले आहेत डाळ भिजत घालताना, म्हणजे की वडे खुसखुशीत होतात. आणि मग त्यासाठी ना मी हे सगळं वाटण वाटून घेतलेलं आहे डाळीचं. आणि आता हे डाळीचं वाटण जे आहे ना, म्हणजे पाणी वगैरे जास्त घालायचं नाही. कधीही डाळीचं वाटण वाटताना थोडंसं असं कोरडं वाटायचं, थोडा मिक्सरवर लोड येतो, पण हे वाटण आहे ना घट्ट वाटल्यानंतर ना आपल्याला वडे घालण्यासाठी सोपे जातात. थोडंसं जरी हे मिश्रण ताईंनो पातळ झालं ना तर आपले वडे अजिबात येत नाही. मग तुम्ही कसेही घाला, केळीच्या पानावर घाला, प्लॅस्टिकच्या कागदावर घाला, वेगवेगळ्या ट्रिक आहेत मेंदू वडे तळण्याच्या, तर कसेही तुम्ही घातले तरी ते वडे अजिबात येणार नाहीत. त्यामुळं तुम्ही घट्ट पीठ मळलं ना, अगदी हातावर म्हटलं ना तरी हातावरसुद्धा वडे घालता येतात. त्यासाठी आपल्याला हे पीठ घट्ट मळायचं आहे. आणि आता बघा मी डब्बा झाकून ठेवून दिलेला आहे. आता उन्हाळ्याच्या दिवसात लवकरच पीठ आंबतं, त्यामुळे उशिराच मी बारीक केलेलं आहे. आणि आता स्वयंपाक करायला घ्यायचा आहे तर अंडा करी, भात आणि भाकरी असा जास्त काही फारसा स्वयंपाक नाही. तर त्यामुळं बघा इथं फ्रीजकडं ना एक नजर टाकते, म्हणजे 2 दिवसातून 3 दिवसातून फ्रीजवर एक नजर टाकली ना, म्हणजे हात फिरवला की बाबा एक्स्ट्राचं काय आहे, टोमॅटो, मिरच्या, वाळलेले लिंब वगैरे काय एक्स्ट्राचं फ्रीजमध्ये आहे का कचरा, तर तो कचरा मी बाहेर काढते. म्हणजे एक्सपायर झालेले ज्यूसच्या बॉटल असू द्यात किंवा मसाल्याचे पुडे वगैरे असतील ना, तर मी हे अधनंमधनं 2 दिवसातनं 3 दिवसातनं बाहेर काढत असते. कधी कधी आपण आमटी किंवा भाज्या अशाच ठेवून देतो. 2-2 3-3 दिवस त्या तशाच असतात. खाऊ नंतर करू मग, असं करता करता फ्रीजमध्ये तशा स्टोअर राहिलेल्या ज्या असतात ना त्या सगळ्या भाज्या मी आता बाहेर काढलेल्या आहे आणि पूर्णपणे फ्रीज मोकळा केलेला आहे. आता जेवणं वगैरे झालेली आहेत आणि संध्याकाळचे आता आमचे भांडे म्हणजे भांडे घासायचे आहेत ना. जेवण झाल्यानंतर तर अंडा करी आणि भात केला होता. सगळ्यांचं पोटभर असं जेवण झालं आणि जे काही खरकटं होतं ना ते सगळं खरकटं एका बाजूला काढलेलं आहे. स्वच्छ भांडे धुवून सिंकमध्ये गोळा करते आणि मगच मी भांडे घासायला घेत असते. तर आता बघा, आताचं टायमिंग ना बरोबर 10:30 10:45चं हे टायमिंग आहे. तर ना दिवसभर ताईंनो कितीही धावपळ केली आणि कितीही काम केलं ना तर टाईम घड्याळाचा जो काटा आहे ना तो काही आपल्यासाठी थांबत नाही. तर आता बघा, इथं मी भांडे घासताना पण 1-2 टीप ज्या आहेत ना त्या तुमच्याबरोबर शेअर करते. तर भांडे घासताना मी काय करते, एकदा साबणात घासणी बुडवली तर मी एकाच वेळेला 3 ते 4 भांडे घासून घेते. अशाने काय होतं, भांड्यांना जास्त साबणही लागत नाही आणि आपला साबणही वेस्ट होत नाही. भांडी पटकन धुतल्याही जातात आणि भांड्यांवर साबणाचे डागही राहत नाहीत. तर त्याच्यामुळं ना मी ही ट्रिक नक्की यूज करते, तुम्हीही यूज करा. आणि ही ट्रिक ना मला माझ्या मामीने सांगितलेली आहे. म्हणजे आपण ना नेहमीच कोणा ना कोणाकडनं काही ना काहीतरी शिकत असतो, तर ते फक्त लक्षात ठेवायचं असतं आपण आणि आपण दुसऱ्यांचं ऐकायचं असतं आणि त्या ट्रिक वापरून पाहायच्या असतात, तरच आपल्याला कळतं. तर ही ट्रिक ना खरंच खूप मस्त आहे आणि कामाचा स्पीडसुद्धा खूप वाढतो. तर ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून पहा. एकदा साबणात घासणी बुडवली की खसखस 4 ते 5 भांडे आपण घासून घ्यायचे आहे आणि मगच ते धुवायला घ्यायचे आहे. तर अशाच पद्धतीने बघा मी भांडे घासत असते. आता भांडे मी धुवून ठेवणार आहे. भांडे धुवून ठेवताना नेहमी सगळी जी भांडे आहेत ना ते आपल्याला पालती घालायचे आहेत. पालती भांडे घातल्याने ना छान असं रात्रीचं बघा वारं सुटतं, तर वारं सुटल्यानंतर ना आपण ते गॅलरीमध्ये हा टब ठेवून द्यायचा आहे. म्हणजे भांडी फळीला मांडताना पुसलंच पाहिजे याची गरज नाही आहे. जर तुमच्या भांड्यांना जर साबण राहत असेल तर मात्र भांडी आपण पुसूनच फळीला लावली पाहिजेत किंवा मांडणीला मांडली पाहिजेत. आता फळीला मांडली पाहिजेत यासाठी म्हणते की आमचं ना जुनं झोपडं होतं, त्या झोपड्यामध्ये फळ्या असायच्या आणि त्या फळ्यांवर आम्ही भांडी मांडायचो. तर त्यामुळं माझ्या तोंडामध्ये सारखं फळीला लावायची, फळीला लावायची असंच येतं, कारण जुनं ते सोनंच असतं ना हो ताईंनो. तर बघा आता <laughs> इथं ना माझी सगळी भांडी घासून झालेली आहे आणि आता ही मी बाहेर नेऊन ठेवते, म्हणजे मंद वाऱ्याच्या झुळकात ती भांडी सगळी कोरडी होतील. आणि इथं मी खिडकी ही जी आहे ना ती स्वच्छ करून घेते. खरं तर आत्ताच मी खिडकी ही स्वच्छ करायला काढणार नव्हते, सकाळी करणार होते, पण वेळही पुरेसा नाही आहे. उद्या आहे सोमवती अमावस्या, त्यामुळं आजच मी इथे खिडकी साफ करायला काढलेली आहे. आणि असंही मी 1 ते 1:30 वाजेपर्यंत जागीच असते. नेहमीच आम्हाला झोपायला उशीर होतो आणि लवकर उठण्याचा तर मी तर प्रयत्न करतेच करते. मला निदान नाही तर 4:30-5 वाजता तरी उठायचं असतं, पण होतच नाही ताईंनो. नेहमीच्या व्लॉगमधून तुम्हाला कळतच असेल. तर आता बघा ह्या काचा ज्या आहेत ना त्यासुद्धा मला क्लीन करायच्या आहे, खिडकी झाडून घ्यायची आहे आणि या ज्या काही टाईल्स आहेत ना तर त्या टाईल्स मला स्वच्छ करायच्या आहेत. आता रात्री मला हे सगळं करता करता बघा 1:30 वाजला आणि मग रात्री जेवढं काम झालं ना तेवढंच मी तेवढ्यावरच मग झोपून गेले. सकाळी आत्ता उठलेले आहे. आजचा वार आहे रविवार आणि जे काही राहिलेलं पेंडिंग काम आहे ना, चला म्हटलं पूर्ण करून घेऊया. सकाळी उठल्याबरोबर पाणी पिले, हातपाय तोंड धुतले आणि कामाला लागले. तर आता इथं बघा सगळी जी ही टाईल्स आहे ना ती सगळी स्वच्छ करून घेणार आहे. रात्री मी ह्या काचा घासून ठेवल्या होत्या, त्या छान वाऱ्याने वाळल्या, लगेच जागच्या जागी लावलेल्या आहे. आणि त्यावर जी काही माझी आवडीची काचेची भांडी आहेत, चहाचे कप, सरबताचे ग्लास वगैरे हे सगळे मांडून ठेवलेले आहेत. आणि आता ही खिडकीसुद्धा स्वच्छ धुवून घेणार आहे. खिडकीसुद्धा स्वच्छच रात्री घासून घेतली होती, त्यामुळे छान असा प्रकाशसुद्धा खिडकीतून येत होता. आणि आता जे काही घासायचं राहिलं होतं ना, ती खालचीच बाजू घासायची राहिली होती तेलकटाची, तर ती आता मी घासून घेते. आणि आंघोळीच्या आधी हे सगळं क्लीन केलं म्हणजे मग डोक्याला टेन्शनही नाही आणि सगळं आंघोळ केल्यानंतर चकचकीत दिसलं की स्वयंपाकही करायला अगदी प्रसन्न वाटेल आणि फ्रेश वाटणार आहे. तर आजचा व्लॉगचा एंड इथंच करते. जर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा, टेन्शन फ्री राहा. Bye bye.